नमस्कार मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे की ज्या बैलाला बिनजोडचा बादशाह असं अखंड महाराष्ट्र बोलतो, असा बिनजोडचा बादशाह मथुर 1001, त्याचबरोबर विठ्ठल नानाचा तेजा दिवाण्या, आपला लाडका बकासुर यांचे नियोजन कसे असेल. सर्वप्रथम आपण सांगणार आहे मथुरचं नियोजन कसं असेल आता आगामी. मागील एका मैदानामध्ये, सिद्धेश्वर कोरोली मैदानामध्ये मथुरनं राजाच्या साथीने प्रथम क्रमांक पब्लिकने पळून मिळवला आणि आता मथुरचं नियोजन कसं असेल तर मित्रांनो, उद्या एक पळशी स्टेशन येथे बिनजोडचं मैदान आहे आणि या बिनजोडच्या मैदानामध्ये मथुर आपल्याला हजेरी लावताना दिसणार आहे. म्हणजेच की मथुरची एक उद्या बिनजोड आहे मोठी आणि या बिनजोडसाठी मथुर सज्ज झालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, विठ्ठल नानाचा तेजा आणि दिवाण्या, तेजा दिवाण्याचा करार झालेला मित्रांनो, आणि त्याच अनुषंगाने आता आपल्याला तेजा आणि दिवाण्या कोणत्या मैदानात पळताना पाहायला मिळतील तर तेजा आणि दिवाणे आपल्याला 6 तारखेला मित्रांनो पळताना पाहायला मिळणार आहेत. तर ते 6 तारखेचं मैदान नक्की कोणतं, कातर खटावचं मैदान आपण मागील व्हिडिओमध्ये सांगितलंच होतं. तर माझ्या माहितीनुसार उद्या आपल्याला, उद्या म्हणजे 6 तारखेला आपल्याला तेजा आणि दिवाण्या ही घरची गाडी आपल्याला पळताना पाहायला मिळू शकते. कारण जेव्हा जेव्हा हा जोड जोट्यात एका आला तेव्हा तेव्हा गुलाल हा 100% फिक्सच होता, त्यामुळे हा निर्णय पण आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, या गाडीला पण चांगलं स्पीड लागेल आणि या गाडीला पण शुभेच्छा. त्याचबरोबर मित्रांनो, आपला लाडका दशमिंद केसरी बकासुर, बकासुर देखील आता चांगल्या रीते बरा झालेला आहे मित्रांनो. पुन्हा त्याच जोशात आणि त्याच वेगात बकासुर आपल्याला देखील या 7 तारखेच्या मैदानात पळण्याची शक्यता दाट आहे मित्रांनो. कारण बकासूरचं फेरे वगैरे चालू आहेत, अतिशय सुंदर असं नियोजन, मेहनत चालू आहे, त्यामुळं बकासूर देखील येत्या 6 तारखेला आपल्याला पळताना पाहायला मिळेल. कारण सर्वत्र बॅनर किंवा व्हॉट्सअपला, इंस्टाला एक फोटो व्हायरल होतं की बकासूर आणि वेगाचा शेवट सर्जा पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच ही जोडी जर पळाली तर 100% गुलाल हा 100% फिक्सच असणार आहे. कारण जेव्हा जेव्हा ह्या जोडी एकत्र आला तेव्हा तेव्हा 100% गुलाल झालेला आहे. तर बघू आपण हा जोड महाराष्ट्राच्या प्रेमाखातीर, इच्छेखातीर हा जोड पळतोय का 6 तारखेला आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, नक्कीच हे सर्व नंदी कोणत्या गटात पळतील 6 तारखेला याची अपडेट आपण देखील पुढील व्हिडिओच्या माध्यमातून 100% देणार आहे. धन्यवाद.